एका भाऊने आपल्याला कमेंट केली होती की वजन वाढीसाठी लहान पिल्लांना किंवा कोकऱ्यांसाठी सर्वात जास्त चांगलं औषध कोणतं? आता तुम्ही जर नवीन शेळी पालक असाल किंवा मेंढी पालक असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम फायदेशीर ठरणार आहे. त्याआधी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता काय होतं की वेगवेगळ्या शहरातून तुम्ही व्हिडिओ बघत असता. मी बऱ्याच काही कंपनीचे तुम्हाला किंवा बऱ्याच काही औषधाचे नावेही सांगत असतो आणि त्याचे रिझल्टही जबरदस्त असतात. मी स्वतः काही वापरत असतो या, बरोबर, आणि तेच मी तुम्हाला पण सांगत असतो आहे, बरोबर. आता विषय काय होतो माहिती आहे का, तुम्हाला सहजासहजी तुमचं खेडगं गाव असेल किंवा मोठी सिटी असेल किंवा मध्यमवर्गीय गाव असेल तर त्या शहरामध्ये औषध भेटणारं म्हणजे वजन वाढीसाठी एकमेव म्हणजे ब्रोटान. ब्रोटान जर तुम्ही सहजासहजी जर तुम्ही मेडिकलमध्ये मागितलं तर तुम्हाला सहजासहजी भेटून जातं. आणि ह्या औषधाचं काय होतं माहिती आहे का, तुम्ही नवीन तुमच्याजवळ एक शेळी असू द्या किंवा एक मेंढ्या असू द्या किंवा दोन चार शेळ्या मेंढ्या असू द्या किंवा दोन तीन पिल्ला असू द्या, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता ह्याला आणि सहजासहजी मेडिकलमध्ये भेटून जाते. आता ह्याचा विषय असा आहे की तुम्हाला जवळ आसपास चाळीस पन्नास मिलीची बॉटल किंवा शंभर मिली, अडीचशे मिलीची बॉटल किंवा अर्धा लिटरची, एक लिटरची ते पाच लिटर, दहा लिटर, पंधरा लिटर, वीस पंचवीस लिटरपर्यंत म्हटलं तरी ही सहजासहजी मेडिकलमध्ये भेटून जातं. आता ह्याचा फायदा काय आहे की वजन वाढवला एकदम कार्यरत आहे, कोणतीही ह्याचे साईड इफेक्ट वगैरे आढळत नाहीत. तुम्ही लहान पिल्लाला किंवा कोकऱ्यांना म्हणा किंवा शेरड्यांच्या जे करडं असतात किंवा शेळ्या मेंढ्या असतात किंवा जर्शी गाय, कालवड, म्हैस वगैरे असते त्यांनासुद्धा तुम्ही सहजासहजी हे औषध देऊ शकता. ह्याचे रिझल्ट एकदम जबरदस्त असे आहेत. फक्त ह्याचं काय आहे की वैशिष्ट्य म्हणून तुम्हाला सांगतो, काय होतं, तुम्ही नवीन शेळीपालन केलेलं असतं, मग नवीन शेळीपालन केलं असलं तर तुम्हाला काही वेगवेगळ्या कंपनीचं लिव्हरटाॅनिक किंवा भूकवाढीसाठी औषध देणं गरजेचं नसतं. तुम्ही पहिल्यांदाच औषध देत असाल तर तुम्ही आधी ब्रोटान द्या. ब्रोटान एखादं वर्ष दोन वर्ष तुम्ही ब्रोटान दिल्यानंतर तुम्हाला वेगळ्या कंपनीकडं जाणं हे गेलं पाहिजे. म्हणजे काय होतं की वेगवेगळं बदलून जसं आपण चारा पाणी देतो तसंच वेगवेगळ्या पद्धतीचे किंवा वेगवेगळ्या पद्धतीचं वेगवेगळी औषधं पण दिली पाहिजेत, तरच रिझल्ट त्याचे दिसून येतात. एकाच प्रकारचं जर आपण औषध दिलं तर त्याचे रिझल्ट आपल्याला दिसून येत नाहीत. त्यासाठी बदलू बदलून औषध दिले पाहिजेत, बरोबर. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला हे औषध किती द्यायचं हे सांगतो. तुमची शेळी किंवा मेंढी असेल तर तिला दहा ते बारा मिलीपर्यंत तुम्ही हे औषध सकाळ सकाळ आमोशापोटी देऊ शकता. जसं की लहान जर पिल्लं असतील, जसं की उदाहरणार्थ दीड ते दोन महिन्याचं पिल्लं आहे तर त्याला द दोन मिलो ते अडीच मिलीपर्यंत तुम्ही हे ब्रोटान औषध देऊ शकता. फक्त देताना आमोशापोटी द्यायचं. त्यानंतर तुमचं जे पण आहे खुराक वगैरे हे औषधं दिल्यानंतरच चारा वगैरे द्यायचा आहे. आणि चारा दिल्यानंतर एक तास दोन तास चारा दिल्यानंतर मग पाणी पाजायचं आहे. औषध दिल्यानंतर लगेच पाणी पाजायचं नाही. एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, कोणी तुम्हाला सांगणार नाही पण मी म्हणून एक तुम्हाला सांगतो.
आणि सहजासहजी भेटणारं फक्त एवढंच औषध आहे, जास्त काही किंमत नाही. नॉर्मल तुम्हाला किमतीमध्ये हे सहजासहजी औषध भेटून जातं. मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.